जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले आपले युट्यूब चॅनल अर्थातच tikkar marathi police bharti. तर या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर खाकीचा महासंग्राम आजचं बेचाळीस नंबरचं आपलं सेशन आहे. याच्यामध्ये आपण तेच प्रश्न घेतो जे प्रश्न पोलीस भरतीला आतापर्यंत विचारून झालेले आहेत. त्याच्यामुळे सगळे प्रश्न, सगळे लेक्चर्स रोजचे आपले महत्वाचे आहेत. प्रत्येक विद्यार्थी मित्र मैत्रिणींपर्यंत जे पोलीस भरतीचा अभ्यास करतायत त्यांच्यापर्यंत शेअर करायचंय. सगळ्यांना गुड आफ्टरनून. आजचा आपला प्रीमियर आहे, स्टार्टिंगलाच सांगतेय, पण असं समजू नका की मॅडम समोर लाईव्ह नाहीये त्याच्यामुळे आम्ही अजिबात अभ्यास करणार नाही, उत्तर देणार नाही, फक्त गप्पा मारणार. असं नाही बोललं तरी असंच करता तुम्ही नेहमी, माहिती आहे मला. पण सध्या ती वेळ नाहीये आपल्याकडे. लेखी परीक्षा लवकरात लवकर होणार आहे असं सांगितले, त्यामुळे अभ्यास कंटिन्यू करायचा आहे. ठीक आहे, पाहूयात आपण आपला बेचाळीस नंबरचा सेशन. सेशन शेअर करा प्रत्येकाने. सर्वप्रथम गेल्या वर्षीचा रिझल्ट दोनशे साठ प्लस विद्यार्थी मित्रांचा. चला, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, पुढील पैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही असं विचारलंय. ठीक आहे, ऱ्हस्व स्वर कोणता नाही. ऱ्हस्व स्वर किती आहेत रे? पाच आहेत. अ, इ, उ, ऋ, ऋषी, क्लुप्ती मधला लु. आ आहे पण तो सध्या इंग्रजी स्वरामध्ये आहे. पुढे जेव्हा शासन निर्णय होईल तेव्हा बघू आपण काय होईल तर. ठीक आहे, वृत्तामध्ये आ ऱ्हस्व मध्ये टाकलाय, अ दीर्घ मध्ये टाकलाय. तर ऱ्हस्व स्वर कोणता नाहीये दिसते आपल्याला, कोणता नाहीये तर ल ला उकार आहे, क्लू आहे इथे ना या पद्धतीचा, पण इथे उकार दिलेला आहे त्यामुळे पर्याय तिसरा योग्य. हम्म पुढचा प्रश्न, संधी नियमात न बसणारा शब्द आपल्याला निवडायचा आहे. म्हणजे तीन शब्द एकाच नियमातले असतील, एक फक्त वेगळा असेल, तो वेगळा असणाराच आपल्याला इथे ओळखायचा आहे. बघा, दुर्जन, बहिरंग, निरंतर, नीरस. दुर्जन शब्द कसा तयार झाला? दु विसर्ग अधिक जन, बहि विसर्ग अधिक अंग, नी विसर्ग अधिक अंतर. विसर्गाच्या आधी ई किंवा उ आहे आणि पुढे जर मृदू वर्ण आहे म्हणून विसर्गाचा काय झालेला आहे? र झालेला आहे. नी दुर्जन, बहिरंग, निर अंतर. फक्त नीरस वेगळा आहे कारण नी पहिलीची दुसरी झालेली आहे इथे. नी विसर्ग अधिक रस, नीरस. बघा, विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण र म्हणूनच आलेला आहे, म्हणून याचा या र चा लोप पाहून आधीच्या ऱ्हस्व वेलांटीची दीर्घ वेलांटी झालेली आहे. तर हा नियम आहे, या तिघांपेक्षा वेगळा आहे, तिघ एकाच नियमातला आहे, एक विसंगत आहे आणि तोच आपला बरोबर उत्तराचा क्रमांक आहे. पर्याय चौथा योग्य. जे जे सेशनला आलेले आहेत सेशन लाईक करायचंय आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपलं लेक्चर शेअर करायचंय.
पुढचा प्रश्न, चंद्रकोर या शब्दाचे लिंग आपल्याला ओळखायचंय. चंद्रकोर पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग, पुल्लिंग व स्त्रीलिंग. काय येईल? हम्म चंद्रकोर जी कपाळावर लावून मिरवतो आपण, रिस्पेक्ट ठेवतो सगळेजण, हो ना? चंद्रकोर, ती चंद्रकोर, ती म्हणजे स्त्रीलिंग, पर्याय दुसरा योग्य. पुढे, संघर्ष करीत राहिलात तर यश नक्कीच तुमच्याकडे चालत येईल. तर या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, उद्गारार्थी वाक्य. काय येईल? संघर्ष करीत राहिलात तर यश नक्कीच तुमच्याकडे चालत येईल. इथं तर आहे म्हणजे इथं जर असणारच. जर तरचा संबंध, जर तरने जोडलेलं वाक्य काय असतं? संकेतार्थी वाक्य असतं. म्हणजेच संकेतार्थी वाक्य कशामध्ये येणार? गौणता सूचकने जोडलंय म्हणजेच मिश्र वाक्यामध्ये येणार. पर्याय तिसरा योग्य. ठोकळा पुस्तक आपलं tikkar marathiचं मार्केटमध्ये आलेलं आहे, फक्त लोकल बुक स्टोअर मध्ये अवेलेबल नाही, तर ते तुम्हाला ऍप मधून मागवावं लागतं. याच्यामध्ये सगळे विषय आहेत, टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर सगळ्या विषयांचे आहेत. साडेसातशे पानांचं पुस्तक आहे. मेन म्हणजे सगळे विषय आहेत आणि फक्त तीनशे पंच्याहत्तर ला भेटते. मग मागवायचं कसं? तर तुम्हाला tikkar marathi ऍप मध्ये होम पेजवर एक फोल्डर दिसेल, स्टोअर फोल्डर, त्यावर क्लिक करा, बाय नाव वर क्लिक करा, प्लेस ऑर्डर तीनशे पंच्याहत्तर रुपये प्राइस दिसेल. पुढे तुम्हाला तुमचं नाव, तुमचा phone number, address, post office, city, landmark, state सगळं व्यवस्थित टाकायचंय. पेमेंट करायचंय. दहा पंधरा दिवसामध्ये जसं तुम्ही जवळ असाल, इंडियन पोस्टाने पाठवते त्याच्यामुळे थोडा टाइम तर लागेल, पण दहा पंधरा दिवसामध्ये सगळ्यांची पुस्तकं येऊन जातील. लेखीच्या सरावासाठी अगदीच फायद्याचं आहे. पुढे, सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हे अमुचे तुझ्या पाया, या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. काय आहे क्रियापदाचा अर्थ? स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. सुखी सगळ्यांना ठेव देवराया, ठेव क्रियापद आहे. मागणे हे अमुचे तुझ्या पाया, तुझ्या पायाशी हे आमचं मागणं आहे. ठेवणे, ठेव सांगितलंय, हे असं कर तसं कर, इकडे ठेव तिकडे ठेव, असं ठेव तसं ठेव, सुखी ठेव दुःखी ठेव. आज्ञा केल्याचा बोध होतो म्हणजे हे वाक्य काय आहे आपल्या क्रियापदाच्या अर्थानुसार? आज्ञार्थी वाक्य आहे. पर्याय दुसराच योग्य. जाऊयात पुढे. रमाकांत हा सामासिक शब्दाचा समास ओळखा. समास ओळखायचा आहे. अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही. काय?
हम्म. उद्या रमाकांत शब्दाचा विग्रह काय होतो त्यावरून तुम्हाला ओळखायचं आहे की याचा पर्याय कोणता योग्य येईल. काय येईल? रमाकांत. जसं लक्ष्मीकांत आहे तसंच रमाकांत आहे. बघा रमाकांतचे दोन विग्रह होतात. रमाचा कांत, मग तो झाला षष्ठी तत्पुरुष. पण रमा आहे कांता ज्याची असा तो काय येईल? दोन पदावरून तिसऱ्या एकाच पदाचा, जसा लक्ष्मीकांत तसाच रमाकांत ना, मग दोन पदावरून तिसऱ्या पदाचा बोध होतो म्हणजे बहुव्रीही. पर्याय चौथा योग्य. चरण म्हणताना आपण ज्या अक्षरावर थांबतो त्यास डॅश डॅश म्हणतात. गण, मात्रा, यती आणि वृत्त. काय? चरण म्हणताना, कवितेचं चरण म्हणताना आपण ज्या अक्षरावर थोडासा विराम घेतो, थांबतो, पॉज घेतो, अर्धा सेकंद का होईना थांबतो. म्हणा सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. बघा म्हणा सज्जना, आता तिथे सज्जना तर तिथे थोडासा थांबलो आपण. जो थांबा घेतो, स्टॉप घेतो, त्याला काय म्हणतात रे? यती म्हणतात. आणि थांबताना अक्षर तोडावं लागलं तर त्याला यतिभंग म्हणतात. वृत्त लेक्चर माझं शिकाल, पूर्ण कन्सेप्ट ट्रिक नुसार शिकून जाल डिटेल मध्ये. हम्म बघा सिलेक्शन बॅच आहे, पाच हजार रुपये फी आहे, वन टाइम पेमेंट आहे, म्हणजे एकदाच पैसे भरायचे आणि कायमस्वरूपी लाईव्ह बॅच, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत ही बॅच तुमच्या मोबाईलमध्ये लाईव्ह स्वरूपात तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे जे फ्रेशर विद्यार्थी मित्र असतील त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे की ही बॅच घ्या, खरंच फायदेशीर आहे. बाकी वेगवेगळ्या बॅचेस तीन तीन महिन्याच्या करण्यापेक्षा एकच बॅच घ्या, एकदाच पाच हजार भरा, सगळे विषय लाईव्ह स्वरूपात पाहायला भेटतील. सिलेबस संपला, परत नव्याने पुन्हा पहिल्यापासून सिलेबस चालू केला जाईल या बॅचमध्ये. हम्म जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत कित्येक कित्येक वेळा सिलेबस रिपीट झालेला असेल या बॅच मध्ये. हम्म हिरवळ आणिक पाणी तेथे स्फुरती मजला गाणी या वाक्याचा अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. यमक, बहिरंग, उपमा, अनुप्रास. काय असेल? हिरवळ आणिक पाणी तेथे स्फुरती मजला गाणी. पाणी गाणी कवितेच्या चरणात अर्थात भिन्नता, परंतु ठराविक ठिकाणी जर रायमिंग वर्ड जुळवलेले असतात म्हणजे यमक साधलेलं असतं, हा तेव्हा कोणता अलंकार होतो? यमक अलंकार होतो. पाणी गाणी, पर्याय पहिला योग्य. पुढे आपण यांना ओळखलत का या वाक्याच्या शेवटी कोणतं विरामचिन्ह येईल? प्रश्न विचारल्याचा बोध होतोय, मग पूर्णविराम येईल का रे? सेशन रेकॉर्डिंग चालू आहे याचा अर्थ असं नाही की लाईकच करायचं नाही. तसंही तुम्ही खूप दिवे लावतात रोज लाईक करून, आज तरी किती उजेड पाडणार आहे म्हणा, पण माझं काम आहे. हा, आपण यांना ओळखलत का?
प्रश्न विचारल्याचा बोध होतोय म्हणजे वाक्याच्या शेवटी काय येणार आहे? प्रश्नचिन्ह येणार आहे, जे आपल्या चेहऱ्यावर दिसतोय. तू कधी पोलीस होणार? चेहऱ्यावर दिसलं प्रश्नचिन्ह. ठामपणे सांगा ना, मी tikkar marathi क्लासेस करतोय, मी याच वर्षी पोलीस होणार म्हणून. पर्याय चौथा योग्य. मुलांनी गावात प्रभात फेरी काढली. दिलेल्या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. कर्मणी सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, सकर्मक भावे. काय येईल? मुलांनी गावात प्रभात फेरी काढली. काढणारी कोण? मुले. मुले झाला कर्ता. काढली ती काय? प्रभात फेरी. फेरी झालं कर्म. कर्त्याला प्रत्यय आहे, मग कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलेल का? नाही बदलणार आहे, म्हणजे कर्तरी कॅन्सल. कर्माला प्रत्यय नाहीये, मग भावे येईल का? जे असेल त्याला प्रत्यय नाही. फेरीचं अनेक वचन केलं तर मुलांनी गावात प्रभात फेऱ्या काढल्या. कर्माच्या वचन बदलाप्रमाणे क्रियापद बदलले म्हणजे हा कोणता प्रयोग आहे आपला? कर्मणी प्रयोग आहे. पर्याय पहिला योग्य. योद्धा बॅच पंधरा तारखेपासून चालू झाली आहे. सगळे विषय आहेत त्याच्यामध्ये लाईव्ह स्वरूपात शिकवलं जाते. ज्यांच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाहीये त्यांच्यासाठी खरंच खूप महत्वाची बॅच आहे. बॅचची फी पंचवीसशे. काही ऑफर चालू आहे, ऑफिस नंबरवर कॉल करा, विचारा, ऍडमिशन घ्या. एकदाच ऍडमिशन घ्या, म्हणजे एकदाच बॅच करावी लागेल, पण सगळे विषय अगदी क्लिअर होऊन जातील तुमच्या. नंतर फक्त मग रिव्हिजनवर भर. हम्म शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे अग्रगण्य हा शब्द कसा शुद्ध लिहिला जातो? आता बोलतानाच अग्रगण्य बोलते, त्यामुळे अग्रगण्य कॅन्सल झाला, अग्रगण्य कॅन्सल झाला. मग आता फक्त राहिला न नळाचा की न बाणाचा अग्रगण्य. काय येईल बरोबर? अग्रगण्य न बाणाचा. पर्याय चौथा योग्य. शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. सत्तेच्या जोरावर गरिबांवर जो अन्याय केला जातो त्याला काय म्हणतात? सनातनी, लोकशाही, दडपशाही, दुराग्रही. सत्तेच्या जोरावर गरिबांवर केलेला अन्याय म्हणजे दडपशाही. पर्याय तिसराच योग्य. पुढचा प्रश्न, दिलेल्या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. सांत्वन करणे, एखाद्याचं सांत्वन करणे म्हणजे काय? प्रेरणा देणे, कृपाशीर्वाद देणे, दिलासा देणे, सन्मान देणे. काय येईल बरोबर? शेअर करायचे सेशन प्रत्येकाने. जरी रेकॉर्डिंग लेक्चर असले ना, तुमच्यासोबत मी सुद्धा हे लेक्चर बघत असेल, लक्षात ठेवा. आता तुमच्यासोबत मी सुद्धा लेक्चर बघतीये, त्यामुळे प्रत्येकाने सेशन शेअर करायचंय आणि लाईक करून घ्यायचंय आवडलं तर. हम्म सांत्वन करणं म्हणजे एखाद्याला धीर देणं, दिलासा देणे. It's okay.
जाऊ देत आता, जे झालंय ते विसरून जा. थोडा त्रास होईल विसरायला, पण नव्यानं सुरुवात करा. इथंच संपलं असं समजू नका किंवा सगळं काही ठीक होईल टेन्शन घेऊ नका. सांत्वन करतो एखाद्याचं, दिलासा देतात, जे की आपले मित्र आपले नातेवाईक फक्त बोलायचं म्हणून बोलतात की काय टेन्शन घेऊ नको, किती वर्ष लागू दे पोलीस व्हायला तुला, तू तुझी मेहनत चालू ठेव. पण मागे आपण नसल्यावर बघ दोन वर्ष झालंय अजून त्याच्याने काहीच होईना, असं सांत्वन असते त्यांचं. त्यामुळे सावध राहा. मराठी व्याकरण इंडिव्हिज्युअल कोर्स आहे आपल्याकडे, फक्त मराठी व्याकरण चारशे नव्याण्णव ला आहे. सगळे टॉपिक अगदी बेसिक पासून तुम्हाला याच्यामध्ये शिकवले जातील. महत्वाचा आहे, ऑफिस नंबरवर कॉल करा ज्यांना बेसिक कन्सेप्ट पण क्लिअर नाहीयेत किंवा टॉपर व्हायचं एकदम मराठीमध्येच पंचवीस पैकी पंचवीस घ्यायचेत आपल्या पोलीस भरतीला, त्यांनी घेऊन टाका. पुढचा प्रश्न, अलंकारिक शब्दाचा योग्य पर्याय निवडा. दारिद्र्य येणे म्हणजे काय? दारिद्र्य येणे, पावसाळी छत्र्या, अक्काबाईचा फेरा, द्रौपदीची थाळी, म्हाताऱ्याची काठी. दारिद्र्य येणे म्हणजे काय? हम्म अक्काबाईचा फेरा येणं म्हणजे अत्यंत गरिबीचे दिवस येणे म्हणजेच दारिद्र्य येणं. पर्याय दुसरा योग्य. जगत जननी या शब्दाचा योग्य विग्रह ओळखा. शब्द कसा तयार झाला इथंच तुम्हाला कळायला पाहिजे. काय रे आपला हा नियम? तचा नियम आहे. तृतीय व्यंजन संधी म्हणू नका लगेच. नियम काय? त या व्यंजनापुढे ज किंवा झ आला तर तचा ज होतो आणि पुढील वर्णाबरोबर संधी तयार होते. जगत अधिक जननी, तच्या पुढे ज आलाय म्हणून तचा सुद्धा बदल होऊन तचा काय झालेला आहे? ज झालेला आहे, म्हणून शब्द तयार झालाय आपला जगत जननी. पर्याय तिसरा योग्य. स्पष्टीकरण आवडतंय, लाईक करायचंय. जे नवीन विद्यार्थी मित्र असतील अजून तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय की tikkar marathi चॅनलवर असं असं लेक्चर चालू आहे. हम्म रोजच्या रोज अटेंड करा. लोकमान्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. अधोरेखित शब्दाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. लोकमान्य हे काय? लोकमान्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा दिली हे काय आहे? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, धातुसाधित नाम. काय आहे लोकमान्य? बाळ गंगाधर टिळक, त्यांना पदवी दिलेली आहे म्हणजे त्यांचं हे काय आहे? विशेष नाम आहे. पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. खाकीचा महासंग्राम लेक्चर अब की बार एक हजार रिझल्ट पार आपण ठरवलेला आहे. रोज सगळे विषय होतात, जसं की सकाळी अकरा वाजता बुद्धिमत्ता, दुपारी एक वाजता अंकगणित, दोन वाजता सामान्य ज्ञान किंवा सामान्य विज्ञान आणि तीन वाजता म्हणजे या टायमिंगला रोजच्या रोज मराठी व्याकरण लाईव्ह स्वरूपात शिकवलं जातं. काही कारणास्तव आज रेकॉर्डिंग आहे, रोज लाईव्ह असतं. मुलांशी गप्पा मारत मारत मुलांना शिकवलं जातं. गप्पा फक्त अभ्यासाच्या विषयीच असतात. tikkar marathi असा एकमेव चॅनल आहे जिथं फक्त अभ्यासाशी रिलेटेड गप्पा असतात. असं एक तरी चॅनल मला दाखवून द्या.
मानलं तुम्हाला. मग चांदणी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. चांदण्या, चांदण, चांद, चांदणे आणि चांदणा. काय? चांदणी शब्दाचे वचन बदलून येणारं रूप. एक असेल तर चांदणी, एकापेक्षा जास्त असेल तर ई कारांतच या कारांत. काय? अनेक वचन, वचनाचा नियम आहे, ई कारांतच या कारांत होते. नियम पाठ करायचे नाही, खूप वेळा सांगितलंय मी तुम्हाला, शब्दावरून नियम तयार करायचे असतात. कारांत म्हणजे प्रत्यय, ईचा या झाला ना म्हणून आकारांत म्हणायचं नाही. जो शब्द नवीन घेतो ना तो अख्खाच्या अख्खा कारांत मध्ये लिहायचा असतो. शब्द म्हणजे तो अक्षर. <clears throat> क्लिअर? हम्म, चलो नेक्स्ट. कृष्ण या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप शोधा. कृष्णाचं स्त्रीलिंगी काय आहे? कृष्णा, रुक्मिणी, श्यामा, राधा. आता भांडण करू नका, त्याच्या बायकोचं नाव लिहायचं, मग मी राधा लिहू की रुक्मिणी लिहू? भांडण करायचंच नाहीये, कारण कृष्णाचं स्त्रीलिंगी रूप कृष्णा येत आहे. काय पर्याय पहिलाच योग्य. चांगला मुलगा परीक्षेत पास होतो, विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. अधिविशेषण, विधिविशेषण, सार्वनामिक विशेषण, उत्तर विशेषण. काय येईल इथे? हम्म, चांगला मुलगा परीक्षेत पास होतो, अधि म्हणजे नामापूर्वी वापरलेलं. बघा आता अं मुलगा हे नाम आहे, कोणता मुलगा? चांगला मुलगा. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द जर नामाच्या आधी असेल तर अधिविशेषण, नामाच्या नंतर असेल तर विधिविशेषण. कळालं? विधिविशेषण म्हणजे उत्तर विशेषण आणि सर्वनामापासून तयार झालेलं असेल तर सार्वनामिक विशेषण. पर्याय इथे पहिला योग्य आहे. प्रॅक्टिससाठी तुम्हाला ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट आहेत, नव्याण्णव रुपये महिन्याला भरायचे आहेत. रोज एका एका विषयाची टेस्ट तुम्हाला लाईव्ह स्वरूपात द्यायला भेटेल. लाईव्ह लाईव्ह पाहिजे नसेल पीडीएफ स्वरूपात तुम्हाला पन्नास पेपर दीडशे रुपयाला भेटतात. पन्नास पेपर दीडशेला, एका पेपरमध्ये शंभर प्रश्न, पंचवीस प्रश्न इच सब्जेक्ट. कळतंय? त्यामुळे जे हवंय दोन्हीपैकी ऑफिस नंबरवर कॉल करा, रिव्हिजनसाठी फायद्याचा आहे. पुढचा प्रश्न, भाऊरावांनी साताऱ्याच्या डोंगरात माळरानावर जमीन विकत घेतली या वाक्यातील अनुक्रमे अनुक्रमे आधी कर्ता मग कर्म आणि मग क्रियापद अशा पद्धतीने ओळखायचंय. ओळखा, काय येईल बरोबर? हम्म, बघा, घेणारे कोण? भाऊराव. भाऊराव झाला कर्ता. कुठे आहे? एकच याच्यात दिसतंय. घेतली ती काय? जमीन. जमीन झालं कर्म आणि विकत घेतली हे झालं क्रियापद. ठीक आहे, पर्याय दुसराच. कर्ता कर्म क्रियापद ओळखायचं होतं अनुक्रमे, म्हणून दुसरा पर्याय योग्य. पुढे रीती वर्तमान काळातील वाक्य खालील पर्यायांपैकी आपल्याला ओळखायचं कोणतं आहे. रीती वर्तमान काळ म्हणजे जी क्रिया वर्तमान काळात रोज रोज घडतीये, परवा पण घडली होती, काल पण घडली, आज पण घडली, उद्या पण घडणार, पुढे परवा पण घडणार, या पद्धतीने कंटिन्यू चालू राहिली वर्तमान काळात. ती नाचत असे, सूर्य पूर्वेला उगवत असतो, सूर्यकिरणांनी धरती उजळून निघत असे, यापैकी नाही. नाचत असे, आता नाचतीये का? नाही. भूतकाळात रोज रोज नाचत होती, रीती भूतकाळ. उगवत असतो म्हणजे रोजच क्रिया घडतीये ना, सूर्य पूर्वेला उगवतो, साधा आला. उगवत असतो, रोज रोज क्रिया चालू आहे. सूर्यकिरणाने धरती उजळून निघत असे, असे सांगितले म्हणजे भूतकाळात रोज रोज उजळण्याची क्रिया होत होती, आता नाही. रीती वर्तमान काळ विचारलं होतं म्हणून पर्याय दुसरा योग्य. आज्ञार्थी क्रियापदावरून कोणता आख्यात विकार ओळखला जातो? ऑलरेडी हा प्रश्न दोन दिवसापूर्वी आपला झालाय. ई लाख्यात, उ आख्यात, लाख्यात, वाख्यात. आज्ञार्थी क्रियापद, मी हे करू, मी ते करू, मी इकडे जाऊ, मी तिकडे जाऊ. एखाद्याकडून आज्ञा घेतो म्हणजे शेवटी उ प्रत्यय लागतो लावतो ना, म्हणून उ आख्यात. पर्याय दुसरा योग्य. खाकीचा महासंग्राम म्हणजे आता हे जे लेक्चर होत आहेत रोजच्या रोज तुम्हाला पीडीएफ स्वरूपात उपलब्ध आहेत. तर हे कसे पाहायचे, कुठे पाहायचे? पीडीएफ जे क्वेश्चन आन्सर होतात तुम्हाला एक्सपोर्ट केलेलं जसं तसं भेटतंय. होम पेजवर फ्री कोर्स म्हणून फोल्डर आहे ऍपमध्ये, त्यावर क्लिक करा. maharashtra police bharti ज्या विषयाचं महा खाकीचा महासंग्राम पीडीएफ हवी आहे त्या टीचरवर क्लिक करा. खाकीचा महासंग्राम आणि इथं सगळ्या म्हणजे आता बेचाळीस नंबरचा चालू आहे, बेचाळीस पीडीएफ मराठीच्या खाकीच्या महासंग्रामच्या तुम्हाला इथे भेटून जातील. त्यांना लाईव्ह बघणं शक्य नाही, असं रेकॉर्डिंग बघणं शक्य नाही, असं म्हणण्यापेक्षा मी लाईव्ह शिकवतेय तुम्ही रेकॉर्डिंग पाहताय असं पाहणं तुम्हाला शक्य नाही किंवा वेळच नाहीये, तर फक्त दोन तीन मिनिटं काढा एका विषयासाठी आणि रोजच्या रोज ऍपमध्ये निदान पीडीएफ तरी अभ्यास करत चला रोजच्या रोज. पुढचा प्रश्न आहे, आम्ही जातो आमुच्या गावा या वाक्यात विधेय कोणता आहे? आता हा प्रश्न आहे आपला वाक्य पृथक्करणवरचा. क्लिअर? वाक्य पृथक्करणवरचा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला विधेय ओळखायचंय. विधेय म्हणजे वाक्य पृथक्करणामध्ये क्रियापदाला विधेय म्हणतात. मग वाक्यातलं क्रियापद कोण आहे? आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा.
जाण्याची क्रिया आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द कोण आहे? जातो. गरजेचं नाहीये की क्रियापद प्रत्येक वेळी शेवटीच यायला हवं, पद्यामध्ये तर पॉसिबलच नसतं ते. ठीक आहे, चलो. पित्त झाल्यामुळे त्याला आज मळमळते. या वाक्यातील मळमळते हे कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे ते आपल्याला ओळखायला सांगितलंय. भावकर्तृक, प्रयोजक, शक्य, साधित. मळमळणार कोण? त्याला आज मळमळते, त्याच्यावर क्रिया घडतीये, पण त्याला तो आहे का मळमळणारा? ती भावना आहे मळमळणं. कर्त्याचा भाव क्रियापदामध्ये दिलाय, म्हणजे क्रियापद कोणतं आहे? भावकर्तृक क्रियापद किंवा अकर्तृक, कर्ता नाहीये, पण कर्त्याचा भाव मात्र क्रियापदामध्ये दिलाय, म्हणून पर्याय कोणता योग्य आला? पर्याय पहिलाच योग्य. आणि आजच्या लेक्चरचा आपला पंचवीसावा प्रश्न आपण पाहणार आहोत. कावळा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? फेमस आहे कावळा शब्दाचे समानार्थी शब्द एकाक्ष आणि काक फेमस आहे. मग इथं कोणता दिलाय? काक दिलाय, एकाक्ष दिलाय, म्हणून पर्याय एक व दोन बरोबर, म्हणून पर्याय चौथाच योग्य. सेशन ज्यांनी अजूनही लाईक केलेलं नाहीये लाईक करायचंय. काहीही कारण असलं तरीही आम्ही लेक्चर बंद ठेवत नाही, रेकॉर्डिंग का होईना अपलोड करतोच. ठीक आहे, त्यामुळे प्रत्येकासाठी फायद्याचं आहे, त्यामुळे तुम्हीही आम्हाला लाईक करायला काहीच हरकत नाही आमच्या लेक्चरला. tikkar marathi ऍप प्रत्येकाने डाउनलोड करा. टेलिग्राम चॅनल आहे tikkar marathi, तोही जॉईन करून घ्या. दोन्हीकडेही तुमच्याकडे अभ्यासासाठी खूप सारं मटेरियल फ्रीमध्ये पाहायला भेटतं. ठीक आहे, तर हे होतं आजचं आपलं लेक्चर. आपले प्रश्न कसं वाटलं ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचंय. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला समजतंय की नाही, स्पष्टीकरण कशा पद्धतीने करतेय, आवडतंय की नाही आवडतंय, फायदा होतोय की नाही होतोय, हे मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. भेटूयात उद्या, तोपर्यंत असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. अभ्यास करत राहा, पावसा पाण्यात जरा सांभाळून काळजी घ्या, कुठेही विनाकारण बाहेर हिंडत फिरू नका. ठीक आहे, आणि ग्राउंड ज्यांचं आहे ऑल the best, व्यवस्थित ग्राउंड द्या, काळजी घ्या. Wish all the best. Jai Hind.